पप्प्या बाय, आज काही करून किडनॅपिंग सक्सेस करायची बरं का.
करायचे ना बाई, मला पण बचत गटाचा हप्ता भरायचा आहे.
मला पण राव बाजारात लय टेन्शन येतं रे.
मग कोणाला किडनॅप करायचा?
कवी अबोलीला उचलायचा आज.
चलू उचलू.
चला. ए हो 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 चाललाय हो.
ए, उचलायचा याला.
हा पप्प्या, ए, मी गाडी जातो, तू त्याला उचल.
तू तू दाब गाडी, मी उचलतो याला.
ए यार, त्या कवी अबोलीला बघ कुठं चालवलाय मी.
जाऊन दे, गावची पेढा गेली. अरे लय दिवसापासून तुझ्यावर टपून होतो, आज गावला काय? अरे बोल की काव्या, बोल की काव्या. मला का मारलं?
काय म्हणतोय बोल की काव्या, बोल की काव्या. अरे त्याच्या तोंडचा बोळा तरी काढ की येड झाल्या.
हा बोल बोल.
तोंडात घालून बोळा, मला तुम्ही म्हणताय बोला. अरे येडे भोकाचे, तुला एवढं कळत नाही का? तुझ्या गांडीवर दिलं पाहिजे टोला.
अरे कविता बंद कर, कविता बंद कर. अरे तुला आम्ही किडनॅप केलाय.
तुम्ही मला म्हणताय तुम्ही मला किडनॅप केलाय. तुमच्यासारख्या बुरट्यांमुळे माझा भरपूर वेळ गेलाय. तुम्हाला काय वाटतं कवी अबोली तुम्हाला बेलाय? आणि खरं सांगतो, माझ्या कवितांमुळे तुझ्यासारखा एक लटा मेलाय.
पप्प्या ह्याला मार, पप्प्या ह्याला मार.
अरे तुला आम्ही किडनॅप केलाय, पैसे काढ तू.
लवकर पैसे दे, नाही तर तुझी शिकार या वाघाच्या हातनं होईल.
मला किडनॅप करून तुम्ही स्वतःला समजताय शिकारी. माझ्याकडे पैसे मागताय, तुमच्यापेक्षा बरा असतो भिकारी. एवढेच पैसे कमवायच्यात तर करा कष्ट, या आमच्या गावात आणि स्वच्छ करा मुतारी.
मुतारी लगा पप्प्याला काही पार आपले आबरू काढायला लागला का?
चक्र ते जाऊ दे, त्याचं किती चेक कर. अरे मग हप्त्यापुरते तरी पैसे आहेत का लागा?
तुम्ही मला चेक करताय, गावणार नाही तुम्हाला रोकडा. अरे येडे भोकाच्या, तिच्या हात नको झालं, तुझ्या हाताला लागेल खेकडा.
अरे पप्प्याला काय सगळं रुपया बी नाही काय मोकळा आहे सगळं.
किडनॅप केलाय तुम्ही महाराष्ट्रातला सुप्रसिद्ध कवी. आतापर्यंत खूप भेटलेत येडे, पण पहिल्यांदाच भेटलेत असली येड झवी.
हॅलो बाळा गोळ्या. अरे हॅलो.
अरे परत आली गावची पिढा.
अरे बचत गटासाठी तुला मी किडनॅप केला, अरे दाजी नोट बी नाही तुझ्याकडे.
तुम्ही मला म्हणताय माझ्याकडे नाही दाची नोट, पण मलाच काय भेटतात तुमच्यासारखे भिकार चोट.